नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची सुरुवात करूया छान खुसखुशीत शंकरपाळीपासून. हे पहा, गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. तर आपण आता साहित्य पाहूयात. यासाठी मी घेतलेले आहेत हे 5 कप गव्हाचं पीठ, 1 कप तूप, 1 कप दूध, 1.5 कप साखर, 2 चमचे रवा, थोडंसं मीठ आणि वेलची पावडर. तर सगळ्यात आधी आपण एका पातेल्यात हे दूध काढून घेऊयात आणि त्यामध्ये ही 1.5 कप पिठी साखर घेतलेली आहे ती मिक्स करून घेऊयात. अगदी लो फ्लेमवर गॅसवरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि फक्त साखर विरघळेपर्यंत गरम करायचं आहे आपल्याला, याला उकळी आणायची नाही आहे, हे असंच कोमटच राहू द्यायचं आहे. हे पहा, आपली साखर विरघळलेली आहे यामध्ये. आता आपण गॅस बंद करूयात. मी हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे रवा, चवीपुरतं मीठ आणि वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण हे तूप आता कडकडीत गरम करणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा डालडा वापरला तरीही चालेल. तेल छान गरम झालेलं आहे. आता हे गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेऊयात. हे 5 कप गव्हाचं पीठ आहे. याच्या तयार शंकरपाळ्या 1 किलो एवढ्या होतात. मी हे मेजरमेंटच्या कपने मोजून घेतलेलं आहे. याचा 1 कप म्हणजे आपली जी एक मोठी वाटी असते तेवढं पीठ भरेल. हाताला सोसवेल एवढं नॉर्मल झालं की आपण हाताने हे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तूप व्यवस्थित लागलं की आपली शंकरपाळी छान खुसखुशीत होते. हे पहा, सगळ्या पिठाला हे लावून झालेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपण पीठ मळतो तसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
तुम्हाला यामध्ये अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तरीही घेऊ शकता, पण फक्त गव्हाच्या पिठाच्याही या छान खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. आपण जेवढं दूध घेतलं होतं त्यामध्ये हे सगळं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. हे पहा, असा गोळा करून आता याला आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. यामध्ये रवा घातलेला आहे त्यामुळे थोडंसं झाकून पीठ फुगू द्यायचं. 15 मिनिटांनी मी आता याचे छोटे छोटे गोळे करून लाटायला घेते आहे. गव्हाचं पीठ आहे आणि तुपाचं मोहन आहे त्यामुळे हे पीठ असंच अनइवन दिसतं. हे असंच लाटायचं. कट करताना त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत जास्त कट झालेल्या त्या आपण कापून टाकू शकतो. थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही लाटायचं. आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आता शंकरपाळ्या आपण कट करून घेऊयात. हे पहा, एवढं जाड मी ठेवलेलं आहे आता. अशा प्रकारे मी या सगळ्या शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तेलही आपलं छान गरम झालेलं आहे, आपण शंकरपाळ्या तळून घेऊयात. एका वेळी जास्त शंकरपाळ्या घालायच्या नाही, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होऊन शंकरपाळ्या तेलात विरघळू शकतात. थोड्या थोड्या बॅचने तळून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित त्या हलवता येतात आणि तळल्याही व्यवस्थित जातात. 2 मिनिट हाय फ्लेमवरती ठेवूयात आणि त्यानंतर मग गॅस बारीक करून लो फ्लेमवर आपण त्या छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊयात. चकली भाजणीची रेसिपीही मी अपलोड केलेली आहे, नक्की चेक करा आणि नक्की ट्राय करा. हे पहा, आता शंकरपाळीचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त डार्क होईपर्यंत तेलात नाही ठेवायच्या, कारण बाहेर आल्यानंतरही मग त्याचा कलर थोडासा अजून डार्क होतो, मग त्या काळपट दिसू शकतात. म्हणून थोडा लाईट कलर असतानाच आपण त्या काढून घेऊयात. हे पहा, व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण शंकरपाळ्या तेल निथळून काढून घेऊयात.
सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. हे पहा, अगदी छान खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.